नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचा वर्षभर टिकणारा वाळवणाचा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक ग्लास sabudana पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. वजनी प्रमाणात हा पाव किलो sabudana आहे. Sabudana स्वच्छ धुवून झाल्यावर त्यामध्ये अर्ध्या ग्लासला थोडं कमी पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून हा sabudana सात ते आठ तास भिजू द्यायचा आहे. हा sabudana मी रात्रभर भिजू दिला आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पहा, sabudana खूप छान भिजलेला आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये अर्ध्या ग्लासला थोडं कमी पाणी टाकून ते पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यावर यामध्ये भिजलेला sabudana टाकायचा आहे आणि हा sabudana लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिटे चमच्याने असं हलवून घ्यायचा आहे. आज आपण sabudana batata chakli बनवत आहोत आणि हे जे आपण sabudana कढईमध्ये वाफवून घेत आहोत हीच या चकली बनवायची सिक्रेट टीप आहे. Sabudana असा आधी वाफवून घेतल्यामुळे ह्या चकल्या खूप छान फुलतात आणि खायला पण खूप खुसखुशीत लागतात. तर मग तुम्ही पण माझ्या ह्या पद्धतीने ह्या sabudana batata chakli नक्की बनवून पहा. यावर आता झाकण ठेवूयात आणि दोन मिनिटे लो फ्लेमवर हा sabudana वाफवून घेऊयात. दोन मिनिटांनंतर झाकण काढून हा sabudana व्यवस्थित परतवून घेऊयात आणि परतवून झाल्यावर लो फ्लेमवर यावर आणखी दोन मिनिटे झाकण ठेवायचं आहे. आता दोन मिनिटांनंतर गॅस बंद करूयात. तुम्ही बघू शकता हा sabudana मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे. हा sabudana आता थंड करून घेऊयात. तर इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून त्याची साल काढून घेतले आहेत. हे बटाटे आता आपण खिसणीवर खिसून घेऊयात. पाव किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. इथे मी सर्व बटाटे खिसून घेतले आहेत. हा sabudana आता थोडा थंड झालेला आहे. हा sabudana ह्या खिसलेल्या बटाट्यामध्ये टाकूयात. त्यानंतर यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर आणि एक चमचा मीठ टाकूयात आणि हातानेच हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. इथे बघा, सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाले आहेत. त्यानंतर साच्याला चकलीची प्लेट लावून घ्यायची आहे आणि या चकलीच्या सारणातील थोडं थोडं मिश्रण या साच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता प्लास्टिक पॉलिथिनवर मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने ह्या चकल्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात न तुटता खूप छान चकल्या पडत आहेत. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाच्या मी चकल्या टाकून घेणार आहे. इथे मी सर्व चकल्या पाडून घेतल्या आहेत. ह्या चकल्या आता कडक उन्हामध्ये दोन दिवस आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. आता दोन दिवसानंतर पहा ह्या चकल्या खूप छान वाळल्या आहेत. ह्या चकल्या आपण तेलात तळून बघूयात. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये चकली टाकूयात आणि गॅसची फ्लेम लो करून ही चकली व्यवस्थित तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता चकली खूप छान फुलत आहे, त्यामधला sabudana मस्त फुलत आहे. तर मग तुम्ही पण माझ्या ह्या पद्धतीने ह्या sabudana बटाटा चकल्या नक्की बनवून पहा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर recipe. धन्यवाद.